ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सर्वोच्च न्यायालयातही जिंकणार एफ आर पी संदर्भातील शेतकऱ्यांच्या हक्काची लढाई, राजू शेट्टींचा विश्वास. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एक रकमी एफ आर पी द्यावी या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आता सर्वोच्च न्यायालयात राज्य सरकारने आव्हान दिलं आहे. न्यायमूर्ती विक्रम नाथ व न्यायमूर्ती संदीप मेहता यांनी पुढील आठवड्यात ही सुनावणी नियोजित केली आहे. तर ॲडव्होकेट योगेश पांडे व ॲडव्होकेट दिलीप तौर व ॲडव्होकेट अमोल देशमुख स्वाभिमानी शेतकरी संघटनेची बाजू न्यायालयात मांडत आहेत. यावेळी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचा हा न्यायासाठीचा लढा येथेही नक्की यशस्वी ठरेल. शेट्टींनी सरकारवर आरोप केला आहे की अजित पवार यांच्या दबावाखाली साखर कारखानदारांच्या फायद्यासाठी ऊस उत्पादकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयात यापूर्वीही तीन वेळा सुनावणी होऊनही सरकारने आपली भूमिका प्रभावीपणे मांडली नाही. पाहूया राजू शेट्टी काय म्हणतात ते.
स्टार्ट. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये एक रकमी एफ आर पी देण्याच्या संदर्भामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं सुस्पष्ट आदेश दिलेला असताना राज्य सरकारनं खरं तर त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे होती, परंतु एकूण जुलै महिन्यामध्ये राज्य सरकार सुप्रीम कोर्टामध्ये त्याला आव्हान याचिका दाखल करून स्थगिती मागितली. एकोणतीस ऑगस्टला सुनावणी झाली, त्यावेळी राज्य सरकारनं म्हणणं मांडायला वेळ मागितला. सुप्रीम कोर्टानं आठ ऑगस्ट त्यांना वेळ दिली. आठ ऑगस्टला त्यांच्यापैकी कुणीही वकील गैरहजर राहिले नाहीत, म्हणून सुप्रीम कोर्टानं आजची म्हणजे बारा सप्टेंबरची तारीख दिलेली होती, आजही त्यांचा वकील गैरहजर राहिला. म्हणजे याचा अर्थ राज्य सरकार रडीचा डाव खेळायला लागलेला आहे. राज्य सरकारला माहित आहे की सुप्रीम कोर्टामध्ये स्थगिती मिळणार नाही, परंतु त्यांना वाटलं की शेतकरी इथपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये कसं येणार आणि आपला हा डाव पचून जाईल. दुर्दैवानं अजित पवारांच्या दबावाला बळी पडून देवेंद्र फडणवीस सुद्धा या कटामध्ये सामील होत आहेत आणि महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतायत. पण भगवान के घर में देर आहे लेकिन अंधेर नाही, जिंकणार शेवटी आम्हीच आहोत. राज्य सरकारला अजित पवारांना, देवेंद्र फडणवीसना गुडघं टेकायला लावून एक रकमी एफ आर पी घेतल्याशिवाय आम्ही सोडणार.